भारतीय जनता पक्षाचे एक प्रमुख सहकारी आमचे आमदार प्रसाद लाड सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आम्ही सविस्तरपणाने विविध विषयांच्या वरती त्या ठिकाणी चर्चा केली आणि जानकर साहेबांनी महायुतीमध्ये राहणार सोबतच राहणार असल्याचं स्पष्टपणाचा निर्माण त्या ठिकाणी दिला महायुतीच्या मार्फत लोकसभेची एक जागा राष्ट्रपाला म्हणजे पर्यानेच जानकर साहेबांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे योग्य वेळेला दोन तीन दिवसातच ज्या वेळेला आम्ही एकंदरीत महायुतीचा जागा वाटप जाहीर करू त्यावेळेला जा त्यांच्या सुद्धा जी भूमिका आज आम्ही त्या ठिकाणी आहे कुठला जागा कुठला वगैरे या संदर्भातला तपशील हा नंतरच त्या ठिकाणी जाहीर केला जाईल मला विश्वास आहे की जानकर साहेबांच्या आताच्या ह्या निर्णयाने महायुती अधिक बसण्यामध्ये आम्हाला सहकार्य ते मिळेलच राज्यभरामध्ये अखीताही जागा ज्या काही ठिकाणी लढणार आहे प्लस आम्ही उद्दिष्ट ठेवतो आहोत यामध्ये सुद्धा त्यांचा सक्रिय सहभाग आणि फार मोठ्या प्रमाणात योगदान त्या ठिकाणी राहील असा सुद्धा विश्वास आम्हाला तिन्ही पक्षांच्या वतीने या ठिकाणी

वार मी सुद्धा मारा मार त्या ठिकाणी बोललो की आमची चर्चा जवळपास पंच्याऐंशी नव्वद टक्के संपलेली आहे कारण महाराष्ट्रातल्या ज्या काही आता या निवडणुकाच्या पाच टप्प्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून अतिशय समन्वयाने आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाने भूमिका घेत असतानाच मित्र पक्षाला सन्मानपूर्वक लोकसभा निवडणुकीमध्ये स्थान देण्याची त्यांची जी भूमिका आहे त्याच्यामुळे एक दिलाने या निवडणुकीला आम्ही सगळं समोर जाणार आहोत यांच्या स्तरावरती ठिकाणी चर्चा आहे बघायची आपल्याला म्हटलं त्याप्रमाणे योग्य वेळेला दोन तीन दिवसामध्ये मतदारसंघ त्या ठिकाणी त्यांचा कुठला असेल ते निश्चितपणाने जाहीर करणार आहोत

उनके साथ राज्य के मुख्यमंत्री देवेंद्री फडनवीस अजित पवार उनके एक संयुक्त तो बैठक आज वहाँ पे हो होगी प्रदेश अध्यक्ष के नाते भाई भी वहाँ उपस्थित था हमारे विधायक लाड भी थे स्वयं धानकर साहब भी वहाँ उपस्थित थे और उन्होंने इन डी एस मजबूत करने के लिए फिर एक दोबारा ऐलान वहाँ पे किया है इंडिया के लिए पटेल जगह जो हम पूरे राज्य में चुनाव लड़ने जा रहे हैं जानकर जी का सहयोग इसमें बहुत अच्छा अमर हम सबको वहाँ पे मिलेगा लिए कितना बड़ा झटका कई बार के साथ जा सकते। था कि हम लेना चाहते हैं साथ में बारे में कुछ इतनी नहीं कहना चाहता हूँ क्यूँकी आज स्वयं जानकर साहब यहाँ पे है आज आपके माध्यम से महाराष्ट्र की जनता को हम यही संबोधित करना चाहते हैं कि हम साथ में मिलकर आने वाले देश, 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 देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को और शक्ति देने के लिए महाराष्ट्र में हम सब

आवश्यकता त्या ठिकाणी नाही गरजा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा